हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला बटाटा वडे आणि पुढे समोसे पण दाखवते. तर इथे ना मी बटाटे उकडून घेतले, त्यानंतर स्मॅश केले, तुम्ही बघत असतील. त्यानंतर ही चटणी वाटलेली आहे, लाल मिरच्या, लसूण आणि मीठ. तेलामध्ये जिरे टाकले आणि आता ही मिरची टाकली तर ही छान अशी परतून घ्यायची. आता इथे आपण बटाट्याची चटणी बनवतोय, त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकली आणि काही जण बटाट्याची चटणीला चटणी म्हणतात, काही जण भाजी बोलतात. तर आमच्याकडे चटणी बोलतात अशी सुकी असली तर, आणि पातळ असेल तर आम्ही भाजी बोलतो बटाट्याची. तर अशा सुक्याला आम्ही चटणी बोलतो. तर जिरं ह-, हळद वगैरे टाकून परतून घेतली आणि आता त्यामध्ये बटाटे टाकून परतून घ्यायचे. तर आपण हे ना बटाटे वड्यासाठी ती चटणी बनवतोय. तर आता ही बटाटे टाकून व्यवस्थित परतून घ्यायची चटणी, छान अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे ना बेसन पीठ, अ, घ्यायचं आपल्याला कोटिंग करण्यासाठी बटाटा वड्याला. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकली, त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये थोडासा सोडा पण टाकायचा. आणि आता हे ना हे थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त एकखटी पाणी नाही वतायचं, नाही तर मग पीठ खूप जास्त पातळ होऊ शकतं. तर त्यामुळे जेवढं पाहिजे तेवढं वतायचं. आता मी सोडा ॲड करून पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं बॅटर बनवलेलं आहे, तुम्ही बघत असतील. आणि आता मी, अ, चटणीचे वडे बनवून घेते, जेवढ्या आकाराचे आपल्याला पाहिजे असतात बटाटवडे. तर जसा पाव असतो त्यामध्ये आपण घालून खातो, तर त्या आकारात बनवायचे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला खाता पण येतात आणि छान वाटतात. शक्यतो ह्याच आकाराचे, अ, बटाटे वडे असतात, तर मग मी या पद्धतीने बनवला. तर मस्त असं गोल करून घ्यायचं, थोडंसं चपटासा आकार द्यायचा. आणि जर तुम्हाला गोलच खा पावडे, अ, वडापाव बनवायचा असेल ना, गोल वडे, तर गोल पण ठेवू शकता. गोल पण छान होतात आणि दिसायला पण छान वाटतात आणि हे चपटे पण पावामध्ये व्यवस्थित खाता येतात. तर त्यामुळं मग मी या पद्धतीने ते वडे सगळे आता करून घेते इथे. आणि या पद्धतीने सगळे वडे झाले आणि ते आता व्यवस्थित तळून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे त्याला कोटिंग करायचे. आता मी बेसन पिठामध्ये बुडवत आहे, तुम्ही बघत असतील. आणि व्यवस्थित कोटिंग झाल्याच्या नंतर अलगद तेलामध्ये सोडून द्यायचा आणि छान असे तळून घ्यायचे. तर हे सगळे वडे आता ना मी कोटिंग करून तेलामध्ये सोडते. तीन ते चार वडे मी यामध्ये सोडेल, म्हणजे जशी कढई आहे त्या मापात. आणि खायला आता पावसाळा चालू आहे तर सध्या असं पाववडे म्हणजे असं तळलेले पदार्थ खूप जास्त खाऊशी वाटतात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप फास्ट पण होतात आणि खायला घरगुती खायला पण एवढं भारी लागतं ना, मस्त. विकत आणलेल्यापेक्षा घरी आपल्याला म्हणजे माहीत असतं, कारण बाहेरून आता आपण आणतो तर हायजीन असते पावसामुळे, अ, त्याच्यामुळं घरी बनवलेले आरोग्याला पण हेल्दी असतात आणि आपलं खाऊन पण होतं. तर छान असे ब्राऊन मी तळून घेतले, तुम्ही बघत असतील, मस्त एकदम कुरकुरीत झाले ते पाव वडे. आणि हे वडे मस्त पावामध्ये खायचे. तर याच्यासोबत आपण ती चटणी पण बनवू शकतो, त्यानंतर हिरवी मिरची तळून पण खाऊ शकतो. तर इथे मी बाकीचे सगळे वडे तळून घेतले आता.
छान असे कुरकुरीत तळले आणि मस्त असे ब्राऊन तळले ना कुरकुरीत, खायला पण एवढे भारी लागतात. आणि त्यासोबतच एक पाववडा पण बनवून घेते मी, म्हणजे पावामध्ये थोडीशी बटाट्याची चटणी भरून त्याला कोटिंग करून आणि छान असे आपले वडे तयार आहे. पावसाळ्यात मस्त खायला खूप भारी वाटतात हे पदार्थ आणि घरी असल्यावर आपल्याला टेन्शन पण नाही राहत आजारी वगैरे पडण्याचं, तर त्यामुळं आणि बनवायला सुद्धा इतका अजिबात वेळ जात नाही हे वडे बनवण्यासाठी घरी. तर तुम्हाला रेसिपी आवडली ना तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि ही कटवडा म्हणजे रसावड्याची पण रेसिपी मी शेअर केलेली आहे, तुम्ही ती पण बघू शकता. आता मी इथे पुढे तुम्हाला समोसा बनवून दाखवते, कारण की पावसाळ्यात हे खाऊशी वाटतं खूप पदार्थ आणि खूप सोपे असतात घरगुती बनवून, हायजीनपासून आपल्याला सुटका भेटते, आजारी पडण्याचं टेन्शन नसतं. तर मी इथे मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये ओवा टाकला, तूप टाकलं आणि तेल पण टाकलं मळण्यासाठी. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला मी पूर्ण बनवलेला आहे तो तुम्ही बघू शकता. आता मी व्यवस्थित पीठ मळून घेतलं, त्यानंतर बटाटे उकडून स्मॅश करून घेतले. आता पुन्हा बटाट्याची चटणी किंवा भाजी तुम्ही म्हणू शकता, तर ती तयार करून घ्यायची. त्यामध्ये जिरे टाकले, सोप टाकले, हळद, मिरची पावडर आणि आपल्याला ही मिरची तिखट आवडत असेल तर त्या पद्धतीने आपण बनवायची. त्यामध्ये उकडलेले वाटाणे पण आपण टाकणार आहे. तर आता कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं ॲड करून घेऊ आणि छान असं मस्त परतून घेऊ. त्यानंतर बटाटे ॲड करून घेतले स्मॅश केलेले उकडलेले, आणि वाटाणा आधीच उकडून ठेवायचा, नाही तर मग याच्यामध्ये शिजवायचा असेल तर मग आधी वाफवून घ्यायचा आणि मग बटाटे मिक्स करायचे. तर या पद्धतीने आता चटणी तयार आहे. त्यामधून उकडलेले वाटाणे मिक्स करून थोडा वेळ परतून घेऊ, थोडंसं वाफवून घेऊ चटणी. तर समोसाची चटणी तयार आहे ही मस्त अशी, आणि नुसती खायला सुद्धा एकदम भारी लागते ही चटणी. तर आता चटणी तयार झालेली आहे आणि हे पीठ आपण थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवलं होतं, तर ते पण छान असं मऊ झालेलं आहे आणि याचे समोसे बनवून घेणार आहे. तर मी चटणी गरम होती म्हणून थोडीशी गार करण्यासाठी साईडला काढलेली आहे आणि ती म्हणजे सो भरायला सोपी जाईल समोसामध्ये त्यामुळं. आणि या पद्धतीने थोडासा गोळा घेतला, गोल गोल लाटून घेतला, थोडंसं पीठ लावलं मी
मामू देख क्या बोल रहा है. मामा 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 बोल रे बाबू.
आणि छान असं गोल लावून घेतलेलं आहे. आता
ए हो मामा बोल ना.
आता या पद्धतीने घडी एकमेकावर ठेवली, त्रिकोण तयार केला आणि एका बाजूला तुम्हाला पाणी लावायचं असेल तर पाण्याने चिटकू शकता, नाही तर हाताने पण चिटकतं. पीठ खूप सॉफ्ट असतं या पद्धतीने मळलेलं, जर तुम्ही व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने मळलं तर खूप सॉफ्ट होतं आणि त्यामध्ये चटणी भरायची आणि चिटकून द्यायचा. पाण्याने चिटकू शकता, नाही तर मग हाताने पीठ चिटकतं. तुम्हाला मी पुढे तसं दाखवेलच आणि व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता आधीचा.
मामा.
तर या पद्धतीने सगळे समोसे बनवून घेतले आणि तेलामध्ये एक एक तळून घ्यायचा. आणि समोसे हे होतात पण खूप फास्ट. आणि तुम्हाला मी वडापाव दाखवला ते पण खूप फास्ट होतात. तर विकत आणण्याची गरज नाही, इतक्यात घरगुती होऊन जातं, आजारी पडण्याचं टेन्शन नाही. कारण की पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये खूप जास्त बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची खूप भीती असते, त्यामुळं हे सगळे पदार्थ आपण घरी बनवून खाऊ शकतो आणि मुलांना आवडीने खायला पण खूप आवडतात. तर त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करा. Thank you video बघितल्याबद्दल. आणि इथे मी आता समोस्याबरोबर मस्त अशी चटणी बनवली, हिरव्या मिरच्या तळलेल्या होत्या.